तर पहा, मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आला होता की या प्रकारचे शेत जर असेल तर ते कसे मोजायचे, किती एकर आहे हे कसं काढायचं, किती गुंठे आहे, किती एकर आहे. त्यांनी फोटोसुद्धा टाकला होता मला, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त जर वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा. बघा, तर कसं काढायचं हे किती एकर आहे बघा. आता या ठिकाणी सगळ्यात सोपी पद्धत सांगतो, इतकी सोपी की तुम्ही सहजपणे अशा प्रकारचं शेत मोजू शकता. तर काय करायचं बघा, इथं हे बघा, इथं एक रेष सोडून घ्यायची, म्हणजे या शेताचे दोन तुकडे करायचे आहेत. आता पहिला तुकडा हा आहे आणि दुसरा तुकडा हा आहे. बघा, याला आपण दोन टप्प्यात मोजणार आहोत. आता बघा, पहिल्या टप्प्याची लांबी आहे 300 फूट आणि रुंदी आहे 240 फूट, म्हणजे हा आयत तयार झालेला आहे. बघा, मग याचं सूत्र असतं क्षेत्रफळ काढण्याचं, लांबी गुणिले रुंदी. आता बघा, लांबी आहे 300 फूट आणि रुंदी आहे 240 फूट. मग याचा गुणाकार करून घेऊया फास्टमध्ये. बघा, 240 गुणिले 300, बघा 72,000. 72,000 काय आहे तर स्क्वेअर फूट आहे. 72,000 स्क्वेअर फूट आहे. आता बघा, एवढा भाग हा 72,000 स्क्वेअर फूट आहे. आता आपण लगेच हा दुसरा भाग मोजून घेऊ. बघा, <clears throat> आता एक लक्षात ठेवा, इथं 240 फूट आहे म्हणजे ही बाजूसुद्धा 240 फूट आहे. व्यवस्थित बघा, कोणतंही शेत तुम्ही मोजू शकता. बघा, नंतर इथं बघा, आता इथं 300 फूट आहे, ही पूर्ण बाजू 400 फूट आहे. पण आता बघा, इथून एवढी बाजू आपण आधी मोजलेली 300 फूट समोरासमोरची, मग 400मधून हे 300 गेलं, मग इथं राहिलेलं आहे हे 100 फूट. ध्यानात ठेवा, हे राहिलेलं आहे 100 फूट. मग बघा, हे 240 फूट, हे 100 फूट आणि हे 260 फूट. हा बघा, आता लक्षात घ्या, काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. बघा, काटकोन त्रिकोण. आता काटकोन त्रिकोणाचं सूत्र काय असतं बघा, तर 1/2 <clears throat> गुणिले पाया गुणिले उंची. बघा, हे सूत्र असतं. आता मग आपण या किमती याच्यात टाकून घ्यायच्या. 1/2 गुणिले, आता बघा याचा पाया हा आहे 100 फूट गुणिले उंची ही आहे 240 फूट. आता व्यवस्थित बघा, आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की ही बाजू घेतली नाही, मागच्या व्हिडिओमध्ये पण आल्या होत्या. बघा, मी काटकोन त्रिकोणाच काढून दाखवलं होतं. तर काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढत असताना कर्ण घेण्याची गरज नसते, ह्याच्यावर आता कमेंट करू नका. आता बघा, बे एक बे, बे एक बे, बे दुने चार, बे झिरो झिरो. आता याचा गुणाकार करून घेऊया. 100 गुणिले 120, 100 गुणिले 120, हे बघा, हे झाले 12,000, 12,000 स्क्वेअर फूट. आता बघा, ह्या दोन्हींची बेरीज करायची हां, म्हणजे 72,000 आणि 12,000, म्हणजे बघा 72 आणि 12 84, 84,000 स्क्वेअर फूट. आता आपण याचं गुंठे किती आणि एकर किती हे पण काढणार आहोत. बघा 84,000 स्क्वेअर फूट. आता हे सर्व क्षेत्र झालेलं आहे, ध्यानात घ्या हां, सर्व शेत हे 84,000 स्क्वेअर फूट झालेलं आहे. आता काय करायचं बघा, <clears throat> अगोदर गुंठे काढू. बघा 84,000 भागिले 1089. आता बऱ्याच जणांचे कमेंट आले त्या मागच्या व्हिडिओमध्ये की 1089न का भागलं, तर 1089 स्क्वेअर फुटाचा एक गुंठा होतो, म्हणून आपण 1089न भागलं आहे. आता बघा <clears throat> मग 77.13, 77.13 गुंठे ही जमीन आहे. मग किती एकर आहे तर बघा 40 गुंठ्याचा एक एकर होतो, म्हणजेच यातले 40 गुंठे गेले, हे एक एकर आणि वरती राहिलेले आहेत बघा 1 एकर व 37.13, 37.13, म्हणजे ही जमीन पूर्ण किती आहे, 1 एकर 37.13 गुंठे. बघा 1 एकर व 37.13 गुंठे ही सर्व जमीन आहे. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.